अहिल्यादेवी होळकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, जय की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे दीपक कोटकरचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, अरे शासनाचं करायचं काय? खाली मुंडक्यावर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, अर्देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, अर्देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात पेंडलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तेरे सरफिरे परिंदों के भी पर काट सकते हैं हम, दिल में वतन है मोहब्बत है, वरना तलवार भी बांट सकते हैं हम. मित्रांनो, आपण सर्वजण या ठिकाणी जे जमलेलो आहोत त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मुख्य कारण आहे की संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड ज्यांच्या मुशीमध्ये आम्ही सर्वजण तयार झालो आहोत. मराठ्यांच्या पोरांना बाबासाहेब आंबेडकर काय आहेत, मराठ्यांच्या पोरांना टिपू सुलतान काय आहेत, मराठ्यांच्या पोरांना अण्णाभाऊ साठे काय आहेत, यांचा सर्व खरा इतिहास सांगायचं काम या संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. संभाजी ब्रिगेडचा साधा सुद्धा इतिहास नाही. डावरे सर, तुम्ही आता सांगितलात बांगड्या भरा, पण संभाजी ब्रिगेडचा इतिहास बांगड्या भरायचा नाही, बांगड्या पाठवायचा नाही. बांगडी हे महिलांचं जे आहे पहि घालायचं जे सौंदर्य प्रसाधनातला एक प्रकार. बांगडी हा मर म्हणजे ना काय म्हणतात त्याला, साधा सुद्धा प्रकार नाही, तर हा मर्दानगीचा प्रकार आहे. महाराष्ट्र आणि भारत देश हा घडवण्यामध्ये महिलांचा खूप मोठा प्रकार आहे. संभाजी ब्रिगेडचा इतिहास तुम्ही कुणालाही विचारू शकता. दीपक काटे नावाचा हा भाजप युवा मोर्चाचा सराईत गुंड आहे. त्याने त्याच्या चुलत भावाचा खून केलेला आहे. त्याच्याकडे तो प्युअर डाकू आणि गुंड प्रकारचा माणूस आहे. प्रवीण दादा गायकवाडांवर केलेल्या हल्ल्याचा त्याला जशास तसं उत्तर मिळेल. या ठिकाणी अगदी जबाबदारीने मी बोलतो. राह में राह में खतरे भी है, लेकिन ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला नहीं, लेकिन फैसला मैदान में होता कि मरता कौन है. सगळ्यात महत्वाची सांगायची गोष्ट म्हणजे दीपक काटेला जशास तसं उत्तर संभाजी ब्रिगेड शंभर टक्के देणार म्हणजे देणार, त्यात काहीही बिलकुल काळजी करायचं कारण नाही. प्रवीणदादा गायकवाड म्हणजे हे फक्त मराठा समाजासाठी नाही तर बहु बहुजन समाजाची अस्मिता आहे. बहुजन समाजासाठी त्यांनी मोठमोठं काम केलंय. एखादा गुरं राखणाऱ्या पोराला इथून न्यूयॉर्क सारख्या, ऑस्ट्रेलिया, कॅनडा सारख्या शे- भागात जाऊन त्या ठिकाणी रोजगार, उद्योग, व्यवसाय करायचं ताकद आणि हिंमत देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा व्यक्तीच्या नावावरती जे हे काळं फासण्याचं काम केलं हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला आणखीन एक महत्वाची गोष्ट इथं उपस्थित असणाऱ्यांना सांगायचं आहे की त्या दीपक काटेचा हेतू काय होता की संभाजी ब्रिगेड या नावापुढं छत्रपती हा शब्द लावा, छत्रपती संभाजी ब्रिगेड हे करा, एकेरी उल्लेख करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. पण एखाद्या व्यक्तीचं नाव संभाजी असेल, एखाद्या मुलाचं नाव शिवाजी असेल तर त्याला देखील छत्रपती शिवाजी म्हणायचं का आपण? हाही सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेडला छत्रपती संभाजी ब्रिगेड करायलाही काही हरक हरकत नाही, पण सचिन कांबळे नावाचे आमचे एक सहकारी मित्र आहेत, त्यांची स्वतःची धर्मादाय आयुक्तामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाची संघटना त्यांचीही एक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, छत्रपती संभाजी ब्रिगेड महाराज अशा नावाने देखील अनिल पाटील नावांनी एक स्थापन केलेली संघटना आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या पुढे कायद्यानुसार, तांत्रिक अडचणीनुसार छत्रपती लावता येत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, इथं उपस्थित असलेल्यांना माहित आहे, महाराष्ट्रात संभाजी बिडी नावाची एक बिडी मिळत होती. आज ती बिडी तुम्हाला कुठं बाहेर मिळणार देखील नाही आणि त्याच्यावर संभाजी नाव काढायचं काम हे संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या चुकीच्या गोष्टी होतात त्या सगळ्या केलेल्या आहेत. आणि डावरे सर आणखीन एक सांगतो, ज्या ज्या वेळी शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, भगतसिंग, टिपू सुलतान अशा सर्वच महापुरुषांचा चुकीचा इतिहास जिथे जिथं झालाय त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेड मैदानात उतरलेले आहे. अशोक चव्हाण जे मुख्यमंत्री असताना त्यांना विचारा संभाजी ब्रिगेड काय, मुख्यमंत्री असताना हेलिकॉप्टर फोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. साधी सुधी संभाजी ब्रिगेड नाही. दीपक काटे आणि त्याच्या बाकीच्यांना जिथं जिथं सापडेल एकदा, दोनदा, तीनदा मारहाण होणार नाही, अनेकदा मारहाण होणार. त्या जबाबदार ठिकाणी उपस्थित राहून सर मी हे सांगतोय, येणाऱ्या काळात जशास तसं प्रत्युत्तर मिळणार. शायर हूं मैं, फर्ज मेरा आईना दिखाना, मैं बैठ के लाशों पर गजल नहीं लिख सकता. इस जुल्म की चाहे मुझे जो कुछ भी सजा हो, पर इस जुल्म पर मैं खामोश नहीं रह सकता. एवढं बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्याबाई होळकरांचा. अरे जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात मिळलंय काय? आदेश की ब्रिगेड.
अर्धेश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. ठिकाणी जी झालेली घटना आहे, त्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड याच्यावरती काही बांडगुळांनी, विचारपूर्वक शब्द वापरतो, काही बांडगुळांनी त्यांच्यावरती हल्ला केला गेलेला आहे. अरे बांडगुळांना, तो कार्यक्रम छत्रपतींचा होता. त्या कार्यक्रमासाठी कधीच आयुष्यामध्ये संभाजी ब्रिगेड बॉडीगार्ड ठेवत नाही, पोलीस फोर्स घेत नाही. ही मर्दाचं संघटन, आम्ही उघड फिरणारी अवलाद आहोत. आणि तुझ्यासारख्या बांडगुळांनी मागून येऊन त्यांच्यावरती काळी शाई फेक केली गेलेली आहे. एकटा बघून तो त्यांच्या अंगावर शाई फेक केला, त्यांची गच्ची धरली गेलेली आहे. बडव्या, तुझ्या जर दम असेल तर मैदानात लढाई होऊ दे. किसमें कितना दम है हम देख लेंगे. गांडू बडवे रणचडे मर्दों के बेहाल, पतिव्रता भूखन मरे पेड़े खाए छिनाल. अशी परिस्थिती या देशाचे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अशी करून ठेवली गेलेली आहे. अरे या देश, या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, अरे ज्याने सख्या भावाची आत्महत्या केली आणि आठ वर्ष जेल येरवडा जेलमध्ये काढलं गेलं, त्याला वाढदिवसाला आराम कर तू शुभेच्छा देतो. ये ट्रेलर तूने चालू किया गया है, ये ट्रेलर तूने किया है, अभी का बाकी का पिक्चर है ये संभाजी ब्रिगेड करेगा, ये ध्यान में रखने का. तू ही संभाजी ब्रिगेड फक्त बोलणारी अवलाद नाही. सुरुवात तुम्ही केला, शेवट आम्ही करणार. मुद्द्याला मुद्द्यानं उत्तर देऊ, गुद्द्याला गुद्द्यानं उत्तर देऊ. आणि संभाजी ब्रिगेड हे काय आहे कोणाला सांगायची गरज नाही. तुम्ही सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट संभाजी ब्रिगेड करणार हे ध्यानात ठेवा. तुम्ही तू गुंड आहेस, अटक राहून आलेला आहेस, तुझ्यात जर दम असेल तर फक्त महाराष्ट्रात कुठे बी बाहेर फिरून दाखव अगं, तुला संभाजी ब्रिगेड काय दाखव. आणि ज्या विचारावरती ह्या महाराष्ट्रामध्ये शिवशाहू अंबुल आंबेडकर विचारांची सगळी लोक आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत आहेत. म्हणून सगळ्या ज्या विचारधारेच्या लोकांना माझी विनंती आहे, आपण जागृत झालं पाहिजे. अरे ज्या वेळेस प्रशांत कोटकर संभाजी भिडे नावाचा व्यक्ती हे आरएसएसची पिलावळ गेली, ज्यावरती शिवाजी महाराजांवरती बोलतात, ज्यावरती संभाजी महाराजांवरती बोलतात, तू झोपला होता का रे भडव्या, झोपला होता का? आणि ज्या वेळेस त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास समोर आणणारी संघटना म्हणजे राजकीय पक्ष म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. तुला वाटत असेल तू हल्ला केला हे काय करणार नाही, तू फक्त बाहेर मैदानात येऊन दाखव. आमची लढाईच मैदान असते, आम्ही लपून छपून हल्ले करणार नाही. ज्या वेळेस तुळजापूरला श्री श्री रविशंकर गुरुजींनी छत्रपती शिवाजी महाराजांवर वक्तव्य केलं, तू फक्त दहावीस लोकांत जाऊन काळा टाकला वाघ. मी एक लाखात लोकांच्या रविशंकर गुरुजीला घोडा लावला होता या अवलाद संभाजी ब्रिगेडच्या.
तू कुठे बी फिर, तुला सुट्टी नाही. आणि या पाठिंब्याला निवेदन देत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार होते, जे जे विचारवंत लोक आहेत त्यांनी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडला जाहीर पाठिंबा दिला गेलेला आहे. त्या सर्वांच्याच मनपूर्वक मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात लवकरच आठ ते पंधरा दिवसात चालू त्यांनी केलं तर संपवणार आपण. लवकरच तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना अख्ख्या महाराष्ट्रभर बातमी करणार हा शब्द या ठिकाणी देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अ, संभाजी ब्रिगेडचे आदरणीय गायकवाड सरांवरती जी काही परवा घटना झाली, हल्ला झाला, ते अत्यंत निंदनीय अशी अशी घटना आहे. त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. मला कळत नाही की महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे. या ठिकाणी लोकशाही आहे का या ठिकाणी हुकुमशाही आहे? अशा पद्धतीनं लोकांवरती हल्ले होत आहेत. मला असं वाटतं की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणीही सुरक्षित नाही. आपलं मला या ठिकाणी जी काही घटना झालेलं आहे त्याबद्दल मी माझ्या वतीनं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं, अश्लेष भो भैया मोरे यांच्या वतीनं मी या ठिकाणी त्या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि संबंधित जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी मी शासनाला करत आहे.
जय जिजाऊ. काल जी घटना घडलेली, अत्यंत निंदनीय घटना घडलेली आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर अधिष्ठित असलेले संभाजी ब्रिगेड खऱ्या अर्थानं चांगलं काम करते आणि म्हणून मनुवाद्यांनी जो त्यांच्यावर जाणीवपूर्वक हल्ला केलेला आहे, खऱ्या अर्थानं त्याचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतोच आहे.
वाघाचे आवाज जरा शांत आलो.
मी तमाम मराठी आणि मराठ्यांना विनंती करतोय, तुम्ही खरे मर्द मराठी असाल तर त्याला ठोकून काढाल, नाहीतर बांगड्या भरा, असं माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. आणि त्याला दिसेल दिसेल तिथं त्या त्या हरामखोराला धरून ठोकलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपला मराठी बाणा या महाराष्ट्रामध्ये टिकून राहील. आणि या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि इथे थांबतो.
त्यानंतर मोहन जाधव.
जय जिजाऊ. गेल्या दोन दिवसापासून आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये अक्कलकोट येथे अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे बंधू माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याबद्दल मी प्रथमतः अगोदर जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्राच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करते. कारण त्यांच्यावर हल्ला करणं म्हणजे हा फक्त एका व्यक्तीवरचा हल्ला नाही, तर हा संपूर्ण लोकशाहीवरचा, एका विचारधारेवरचा हल्ला आहे. कारण नीतिवंत, प्रज्ञावंत, ज्ञानवंत राजशी, कुलवंत, शीलवंत राजपुत्र शोभती शोभसी असं ज्यांचं वर्णन आम्ही करतो ते छत्रपती संभाजी राजांचा इतिहास खरा इतिहास असेल किंवा संपूर्ण सगळ्या महामानवांचा खरा इतिहास असेल, तो सगळ्या समोर आणण्याचं आणि जपण्याचं खऱ्या अर्थानं काम करणारे, ज्यांच्या हातून अतिशय विधायक कामं, समाजासाठी समाजोपयोगी कामं झालेली आहेत, असे प्रवीणदादा गायकवाड, जे या पुरोगामी चळवळीमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून ज्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि ज्यांनी मराठा तरुणांना या सगळ्या कर्जबाजारी किंवा बेरोजगारीतून मुक्त करून त्यांच्या नजरेमध्ये एक उत्तुंग स्वप्न त्यांनी भरलं आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न देखील केले. त्यामुळे अनेक उद्योजक समाजामध्ये घडलेले आहेत आणि अशा व्यक्तीवर, अशा व्यक्तिमत्वावर तुम्ही हल्ला करणं करतात म्हणजे हा संपूर्ण बहुजन चळवळीवरचा हल्ला आहे. त्यामुळे या ठिकाणी असे हल्ले यापुढे होऊ नयेत यासाठी शासनानं ठोक पावले उचलली पाहिजेत आणि अशा प्रवृत्तींना कठोरातील कठोर शिक्षा देणं गरजेचं आहे. या व्यक्तीची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर संपूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी असणारा तो दीपक काटे, त्याला कठोरातील कठोर शिक्षा शासनाने करणं आज गरजेचं आहे, तरच ही लोकशाही टिकेल आणि रुजेल अशी मी या ठिकाणी माझ्या भावना, तीव्र भावना व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा जिजाऊ ब्रिगेड आणि संपूर्ण बहुसमविचारी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर संभाजी ब्रिगेडच्या संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडी तालुका अध्यक्ष त्यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपले संभाजी ब्रिगे- ब्रिगेडचे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर कोण भाजपचा तो दीपक काटे नावाचा माणूस शाईफेक करतो. अरे तुला लाज वाटली पाहिजे. आम्ही सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड करून पूर्ण समाज बांधवाकडून तुझ्यावर जाहीर निषेध करतो. आम्ही पूर्ण आक्रमक झालेलो आहेत. अरे जे छ- जे छत्रपती स- शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्यातील विचारा विचारावर मार्ग मार्गदर्शनाखाली जे आमचे प्रवीणदादा गायकवाड पूर्ण युवकांचा रोजगार रोजगार कसं चालेल यावर लक्ष देऊन रोजगार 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 उपलब्ध करून देतो. तू अशावर श- शाई फेक करतो. अरे तुला सुटका नाही. आम्ही संभाजी ब्रिगेड करून तुला जाहीर जाहीर निषेध करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आता मी बोला बोला.
झालं, लोक सगळे चोपड काढण्यात आपलंच राहिलं होतं.
हा, आपलं राहिलं होतं म्हणून गेलो. जास्त लवकरच करू. बावनकुळे टार्गेट आहे. हा.